जीवनात काही काळ असे असतात जिथे तुम्ही शत्रूंपेक्षा स्वतःशीच जास्त लढत असता, तिथे खरी घडण होते. तूळ राशीच्या व्यक्तींना कसं आहे की सध्या शनी वक्री आहे सहाव्या भावातून. ही फक्त मित्रांनो ग्रहांची स्थिती मानता येणार नाही, तर थोडं बदलण्याची वेळ आलेली आहे. म्हणूनच या काळाचा उपयोग कसा करायचा हे तुम्ही जाणून घ्या. तूळ राशीबद्दल बोलायचं जर झालं ना, तर गेल्या काही काळात शनीच्या गोचरीमुळे आणि विशेषतः वक्री अवस्थेत त्याच्या दृष्टींमुळे मधून मधून अडचणी, विलंब व मानसिक द्वंद्व तयार झालेले होते. काहींच्या आयुष्यात जुने प्रश्न परत वर डोके काढले, जसे की जुनी वादग्रस्त प्रकरणे असतील, कोर्ट केस असेल अथवा आर्थिक घोळ असतील, यांनी पण मान वर काढलेली होती. शरीरावर ताण पण जाणवू लागला होता. आरोग्याच्या जुन्या तक्रारी पण पुन्हा डोकावल्या होत्या. नातेसंबंधांमध्येही खास करून मित्र, सहकारी किंवा कुटुंबियांशी काही गुप्त तणाव पण निर्माण झालेले होते. खर्च वाढला पण उत्पन्न तसंच राहिलं ना, त्यामुळे आर्थिक काटकसर ही तूळ राशीच्या व्यक्तींना शिकायला लावली शनीने. कर्ज फेडायचं ठरवलेलं पण ते लांबणीवर पडलं त्यांचं, तरी आता ते पूर्ण करण्याचा संधीचा काळ सुरू झालेला आहे. मग हा जो पालट तूळ राशीच्या व्यक्तींबरोबर घडत आहे तो कशामुळे घडेल? कारण की वक्री शनी सध्या सहाव्या भावातून प्रवास करतोय आणि हा भाव म्हणजे संघर्ष, प्रयत्न, शत्रूंवरती मात करण्याचा तो काळ आहे. हीच संधी आहे. हा पालट नेहमी नकारात्मक नसतो बरं का, तो सकारात्मकही असतो. तो आपल्याला आतल्या शक्तीचा शोध घेण्यासाठी आणि टिकून राहण्यासाठी भागच पाडतो. शनीने तुमचं आयुष्य सध्या स्लो मोशनमध्ये आणलेलं आहे, पण त्याचमुळे तुम्ही चुकांची दुरुस्ती तर करू शकता ना. जुने अपूर्ण प्रश्न मार्गी लावण्याची संधी आहे. मनाची सच्ची परीक्षा होऊन खरी प्रगती पण साधता येईल. त्यामुळे काय आहे मित्रांनो, तूळ राशीसाठी सध्या थांब, बघ, शिका आणि मग पुढे जा असा पालट त्यांच्यासाठी सुरू आहे. म्हणून हा पालट कधी मला अस्थिरतेचा वाटत नाही. दीर्घकाळ टिकणाऱ्या यशाची ही पायभरणी असते. शनीच्या या मित्रांनो वक्री गोचरीतून तुम्ही जर योग्य धडे घेतले ना, तर पुढचा काळ निश्चितच तुम्हाला अधिक स्थिर आणि समृद्ध बनवून देईल. आता या वक्री शनीचं गोचर जे आहे ना, हे शत्रू, स्पर्धा, ऋण, आरोग्य, सेवाभाव, संघर्ष ह्यामध्ये टिकून राहण्याची जी क्षमता असते की नाही, या क्षमतेमधून वक्री शनीचं गोचर होत आहे. का होतं की हा काळ अत्यंत संवेदनशील आहे, कारण की सहावा भाव नेहमी या सर्व गोष्टींचे नेतृत्व करतो. कष्ट, स्पर्धा, संघर्ष किंवा तुमचे गुप्त शत्रू. पण योग्य दृष्टिकोन जर तुम्ही ठेवला ना तर हा संघर्ष नक्कीच विजयात बदलता येतो. म्हणून शनीचा वक्रीपणा म्हणजे जुनी प्रकरणं पुन्हा समोर येणं, काही गोष्टींची परीक्षा पुन्हा होणं. यामुळेच आता संयम आणि शिस्तही आवश्यक आहे. पराशरी होराशास्त्र याबद्दल काय सांगते मित्रांनो? षष्ठस्थे शनी चापो रिपुनः जयती निश्चलम रोगाणाम बाधकश्चैव किंतु कार्य विलंबकः. शनी जर सहाव्या भावात असेल किंवा तिथून गोचर करत असेल तर शत्रूवर सहजच विजय मिळवतो, आरोग्य सुधारतो, पण कार्यामध्ये थोडा विलंब होतो. मग याचे मित्रांनो सकारात्मक पैलू काय असतील? स्वतःला घडवण्याची संधी. कसं होतं की अदृश्य शत्रूंवरही तुम्ही विजय मिळवता. बरेचसे शत्रू आपल्या प्रपंचामध्ये असतात, ते आपल्याला जाणवत नाहीत. हा काळ केवळ बाहेरील शत्रूंवर पण नाही, तर स्वतःच्या आळसावर, भीतीवर, गोंधळावर मात करण्याचा आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी काही स्पर्धा असेल किंवा कोर्ट प्रकरणे असतील किंवा व्यावसायिक संघर्ष असेल ना, या सगळ्यात यशाची शक्यता प्रबळ आहे. पण त्यासाठी संयम हवा, अहंकार नकोय. साहसाने जुनी प्रकरणं तुम्ही मिटवू शकता. पूर्वी अडकलेलं काम, प्रलंबित फाईल, जुने वाद यांना आता पूर्ण करण्याचा योग आलेला आहे. शनी वक्री असला तरी तो जुनी कामं पूर्ण करतो ना, त्याला क्लोज करायचं असतं, लांबवायचं पण नसतं कधी कधी. आरोग्य सुधारण्यासाठी पण ही सर्वोत्तम वेळ आहे. Health is real wealth. Shani सहाव्या भावातून जातोय म्हणजे आता आरोग्यावर लक्ष दिलं तर दीर्घकालीन समस्या टाळू शकतात. त्यामुळे व्यवस्थित दिनचर्येचं नियोजन करा, वेळेचं नियोजन करा आणि या गोष्टी तुम्ही गांभीर्याने घ्या. थोडी आत्मशिस्त पण अंगीकारली पाहिजे. या काळात तुम्ही शिस्त लावलीत तर पुढचा 5-7 वर्षांचा पाया मजबूत होईल.
शनी जे शिकवतो ना ते दीर्घकालीन असतं बरं का. कष्ट, संयम आणि तुम्ही वेळेवर निर्णय घ्या. तूळ राशीसाठी मग सावधतेची पण काही पैलू आहेत. आत्मसंयमाची गरज आहे बरं का. रागावर थोडं नियंत्रण ठेवलं पाहिजे. लहान सहान गोष्टीवर चिडून काही मिळणार नाही, तणाव वाढेल. पण तुम्हीच स्वतःला शांत ठेवलं ना तर यश मात्र जवळ येईल बरं का तुमच्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट, कर्जाचा जो सापळा असतो ना त्यात मात्र अडकू नका बरं का. नवीन कर्ज घेणं टाळलंच पाहिजे. जुनी कर्ज फेडण्याचा काळ आहे, नवीन अडचण वाढवण्याचा नाही, हे लक्षात घ्या. आरोग्याची पण थोडी काळजी घ्या. त्वचेशी संबंधित त्रास असतील, सांधेदुखी असतील किंवा पचनसंस्थेचे त्रास हे डोके वर काढू शकतात. प्रिव्हेन्शनवरती भर दिला पाहिजे, म्हणजे समस्या होणारच नाहीत ना. आपण त्या बाबतीत कॉन्शियस राहिलं पाहिजे. आणि वादविवाद तर टाळाच. कोणाशीही उगाच भांडण करण्याची गरज नाही. शनी काय म्हणतो, कर्म करा पण वाद टाळा ना. शनीची दृष्टी ही नेहमी शिस्त, काटेकोरपणा, परीक्षा आणि खोल विचार करण्याची प्रवृत्ती वाढवते. पण ही दृष्टी मित्रांनो वृषभ राशीत असलेल्या शुक्रावर असेल ना तर जीवनातील सुख, सौंदर्य, स्थैर्य आणि भौतिक समृद्धीच्या विषयांना एक नवा दृष्टिकोन मिळवून देते. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की शनी म्हणतो तुम्ही सुखाची ओढ ठेवा, पण त्यावर तुम्ही त्या ओढीवरती संयम पण ठेवा. या शनीच्या दृष्टी तुम्हाला आयुष्याच्या खर्चाच्या सवयींवरती आत्मचिंतन करायला लावतील. फालतू खर्च टाळण्याची बुद्धी मिळते शनीमुळं आणि संपत्ती टिकवण्यासाठी योग्य नियोजन करण्याची सवय लागते वक्री शनीमुळं. शनीची शुक्रावर दृष्टी आलेली आहे मित्रांनो. भौतिक सुखांची नवीन चव कळेल, पण त्यात फसण्यापेक्षा त्याचं नीट व्यवस्थापन करण्याची शिस्त पण हा वक्री शनी तुम्हाला निर्माण करून देईल. व्यक्तिगत नात्यांमध्ये स्थैर्य येईल, वरवरची आकर्षणं कमी होऊन खोल भावनिक समजूत वाढत जाईल. शनी शुक्रावर दृष्टी देतोय म्हणजे त्याला विचारतोय, या नात्यात टिकाऊपणा आहे का, की फक्त तात्पुरती आसक्ती आहे ही. व्यवसाय, कला किंवा संपत्तीच्या बाबतीतही हा काळ सकारात्मक आहे, कारण शनीमुळे आपण दीर्घकालीन योजना करू शकतो ना. हळूहळू पण स्थिर प्रगती ही त्याची देणगी आहे मित्रांनो. म्हणून या वक्री शनीच्या 139 दिवसाच्या कालखंडात तुमच्यासाठी काय प्रॅक्टिकल सल्ला आहे? कष्टांची भीती बाळगू नका. कष्ट हेच आपल्या यशाचं दार उघडतील. नवीन शत्रू निर्माण होणार नाहीत याची खबरदारी घ्या.
प्रत्येक कामात तुमचा नियमित फॉलोअप घ्या, अर्धवट सोडू नका, कायम त्याचा पाठपुरावा करत राहा. शनिवारी तुम्ही काळ्या तिळाचं दान करू शकता, वडीलधाऱ्या व्यक्तींचे आशीर्वाद घेऊ शकता. हा काळ घडवण्याचा आहे, तोडण्याचा नाही. नक्कीच संघर्षातून विजय मिळतो आणि वक्री शनीचा संघर्ष तुम्हाला मोठं करण्यासाठीच आहे. त्यामुळे थांबू नका, शिकत राहा आणि स्वतःला तुम्ही घडवतच राहा. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.